सध्या तळ कोकणात मोठ्या प्रमाणात शेतीच्या कामाला सुरुवात झालेली आहे. मी एका शेतामध्ये आलो आहे, तर बघितलं तर इथे शेतकरी आहेत, ते इथे नांगरणीचं काम जे आहे ते सुरू केलेलं आहे. आणि अ, विशेष म्हणजे अ, सध्या जो पाऊस आहे तो सध्या जरी थांबलेला असला तरी मात्र अ, शेतीची कामं आहेत त्यांना वेग दिसतोय. अ, आपल्या समवेत जे अ, शेतकरी आहेत ते आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करण्यात करूया. अ, मला सांगा, सध्या शेतीची जी कामं आहेत ते ऐन हंगामात सुरू झालेली आहेत. अ, कसा असतो हा कार्यक्रम? साधारण किती दिवस अ, नांगरणी होते आणि त्यानंतर अ, जी पेरणी असते ती होते, कसा असतो हा कार्यक्रम?
पहिलं म्हणजे काय करतो आम्ही, भाजणी करतो. भाजल्यावर अ, पाऊस पडल्यावर पेरणी करतो. तसंच पंधरा दिवस अ, आधी उकळून घेतो, उकळणी करतो. त्याच्यानंतर धूड मारतो. त्याच्यानंतर आम्ही अ, चिखला चिखल करतो. त्याच्यानंतर तरवा काढतो, मग लावतो.
अ, साधारण तरवा अ, लावल्यानंतर साधारण हा किती महिन्याचा कालावधी असतो तुमच्या हातात भात अ, मि- अ, मिळण्यासाठी?
तरी चार एक चार महिने जातात ह्या सगळ्या याला. आता भात ला- पेरल्यापासून अ, वीस दिवसांनी भात आम्ही काढतो. वीस दिवसाच्या आधी जमीन तयार करतो.
मला सांगा, आता अ, बघितलं तर ट्रॅक्टरद्वारे मोठ्या प्रमाणात शेती केली जाते, मात्र तुम्ही आजही पारंपरिकता जपताय. अ, जी बैलजोडी आहे त्याच्याद्वारे तुम्ही शेती करताय आणि एक तुम्ही तरुण आहात, काय सांगाल?
मला ही पहिल्यापासूनच आवड होती. आमच्या पहिल्यापासून घराण्यात अ, ही शेती बैलांनीच करायचो आम्ही, त्याच्यामुळे ही आवडच निर्माणच होती. आता बघितलं तर इकडे सगळ्यांकडे ट्रॅक्टर आहेत, फक्त एकच ही ब बैलजोडी आहे माझ्याकडे. पण मी ब- बैलजोडीनेच हे करतो, ट्रॅक्टर लावत नाही.
आता म- अ, मला सांगा, ही जी शेती आहे ही आता तुम्ही करणार, मात्र सध्या जरा पावसाने दडी मारली, मृग नक्षत्राच्याच वेळी आपण अ, शेतीला सुरुवात करतो, तुम्ही शेतकरी म्हणून काय सांगाल?
आता थोड्या प्रमाणात पाऊस जरा कमीच झाला आहे, पण आता लागेल याची आशा धरून हे पुढचं काम चालू आहे.
अ, निश्चितच हे होते अ, शेतकरी. तर त्यांनी सांगितलं की सध्या जरी पाऊस थोडा अ, कमी असला तरी मात्र ते आजही जी ब- बळीराजा आहे तो अ, श- अ, पावसाची वाट बघतोय. मग एकंदर सध्या मात्र कोकणात मोठ्या प्रमाणात शेतीच्या कामाला सुरुवात झालेली दिसते. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, कणकवली, सिंधुदुर्ग.